पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर तब्बल चोवीस तासांनी खाते वाटप जाहीर झालंय. या खातेवाटपात कुणाकुणाला काय काय जबाबदारी मिळाली आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच राज्यात मान्सूनची घोडदौड कायम असून उर्वरित राज्यात तो कधी दाखल होणार आहे याबद्दल हवामान खात्यानं अंदाज व्यक्त केलाय. तसंच पुढला भारत पाकिस्तान सामना कुठे खेळला जाणार आहे याबद्दल अपडेट समोर आली आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा जून, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या खातेवाटपाची. शपथविधीनंतर तब्बल चोवीस तासांनंतर खातेवाटप जाहीर झालंय. यानुसार संरक्षण, गृह, अर्थ आणि परराष्ट्र मंत्रालयाची जबाबदारी अनुक्रमे राजनाथ सिंह, अमित शहा, निर्मला सीतारामन आणि एस जयशंकर यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेली आहे. तर सरकारमधला प्रभावी चेहरा असलेले मंत्री नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा रस्ते वाहतूक आणि महामार्ग खातं देण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळ स्थापनेनंतर खातेवाटप करताना पंतप्रधान मोदींनी अणुऊर्जा, कार्मिक, अवकाश संशोधन, धोरणात्मक निर्णय ही खाती पूर्वीप्रमाणे स्वतःकडे ठेवली आहे. तेलुगू देसम पक्षाचे मंत्री राम मोहन नायडू यांना नागरी विमान वाहतूक मंत्रालय, संयुक्त जनता दलाचे नेते राजीव रंजन सिंग उर्फ लल्लन सिंग यांना पंचायती राज आणि पशुवर्धन दुग्ध विकास मंत्रालय, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री व धर्मनिरपेक्ष जनता दलाचे एच डी कुमारस्वामी यांना पोलाद आणि अवजड उद्योग मंत्रालय, तर लोक जनशक्ती पक्षाचे नेते चिराग पासवान यांना अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अश्विनी वैष्णव यांच्याकडे रेल्वे मंत्रालय कायम ठेवताना माहिती व प्रसारण मंत्रालय सोपवून शासकीय प्रचाराची जबाबदारी सुद्धा देण्यात आलेली आहे. यासोबतच शिवराज सिंग चौहान यांना महत्त्वाचं कृषी खातं, तर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर यांना नगर विकास आणि ऊर्जा खातं देण्यात आलेलं आहे. यासोबतच जे पी नड्डा यांच्याकडे आरोग्य मंत्रालय, सी आर पाटील यांना जलशक्ती, तर संसदीय कामकाज खातं हे किरेन रिजिजू यांना आणि प्रल्हाद जोशी यांना अन्न व नागरी पुरवठा खातं देण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नितीन गडकरींना पुन्हा एकदा रस्ते आणि परिवहन मंत्रालय, तर पियुष गोयल यांच्याकडे सुद्धा पूर्वीप्रमाणेच वाणिज्य व उद्योग खातं देण्यात आलेलं आहे. स्वतंत्र कारभार मिळालेले शिवसेनेचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना आयुष मंत्रालय तसंच आरोग्य खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळालेली आहे. तर रामदास आठवले यांना पूर्वीप्रमाणेच पुन्हा एकदा सामाजिक न्याय मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना सहकार आणि नागरी विमान वाहतूक खात्याचं काम सोपवण्यात आलेलं आहे. तर राज्यमंत्री रक्षा खडसे यांना क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी मिळालेली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. राज्यात नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनची घोडदौड सोमवारी सुद्धा कायम राहिलेली आहे. पुढील दोन दिवसात राज्याच्या उर्वरित भागात मान्सून सलामी देईल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. गेल्या दहा दिवसांमध्ये राज्यभरात चौवेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस पडलेला असून सरासरीच्या तुलनेत एकशे चोवीस टक्के जास्त पाऊस पडल्याची माहिती खात्यातर्फे देण्यात आलेली आहे. मान्सूननं सलग तिसऱ्या दिवशी कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागांमध्ये प्रगती केलेली आहे. डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा भाग मान्सूननं व्यापलेला आहे, पण देशाच्या उर्वरित भागात मात्र मान्सूनची वाटचाल ही जैसे थे आहे. मान्सून सरासरी तारखांप्रमाणे पंधरा जूनपर्यंत संपूर्ण राज्य व्यापतोय. यावर्षी आतापर्यंत अर्धा महाराष्ट्र व्यापलेला आहे आणि त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस म्हणजेच एक ते दोन दिवस आधीच राज्यात सर्वदूर मान्सून हजेरी लावेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. अरबी समुद्रातनं वाटचाल करण्यासाठी पोषक वातावरण असल्यामुळे उत्तर अरबी समुद्र, महाराष्ट्राचा आणखी काही भाग आणि दक्षिण गुजरातच्या काही भागात येत्या बुधवारपर्यंत मान्सून दाखल होण्याचे संकेत हवामान विभागानं दिले आहेत. राज्यात बहुतांश भागात पूर्वमोसमी पाऊस जोरदार कोसळत असला तरीही मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये पावसानं ओढ दिलेली आहे. तिथे जूनच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झाली असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नीट परीक्षेविषयीची. वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेली राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा म्हणजेच नीटमध्ये झालेल्या गैरप्रकाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात येते. राजकीय पक्षांनी सुद्धा याबद्दल आक्रमक भूमिका घेतली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि याचे परिणाम काय होऊ शकतात याबद्दल डीपर संस्थेचे संस्थापक संचालक हरीश बुटले यांनी विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
यावेळी एकूण सदुसष्ट विद्यार्थी सातशे वीस गुणांच्यावर आहेत, म्हणजे वर म्हणजे सातशे गुण त्यांनी मिळवलेले आहेत, जे पैकीच्या पैकी गुण आहेत. अशी घटना आज आजपर्यंत नीटच्या इतिहासात जेव्हापासून नीट सुरू झाली तेव्हापासून झाली नाही. आता हे का घडलं तर याच्या मागचं कारण असं आहे की या सदुसष्ट पैकी चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क म्हणजे त्यांना वेळ कमी पडल्यामुळे ऐनवेळी त्यांचे पेपर्स उशिरा जे दिल्या गेलेले होते त्यांना वेळ कमी मिळाल्यामुळे प्रपोर्शनेट वाढवून दिलेल्या मार्कांमुळे ते सातशे वीस गुण झालेले आहेत. आता प्रश्न असा आहे की हे सातशे वीस गुण जे काही झालेले आहेत ते अतिशय वेगवेगळ्या स्थितीमध्ये झालेले आहेत. त्याच्यापैकी काही सहा विद्यार्थी तर एकाच केंद्रावरचे विद्यार्थी होते आणि एकाच केंद्रावरचे ते विद्यार्थी असल्यामुळे शंकेला प्रचंड वाव आहे. ते असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी फॉर्म भरताना त्यांच्या आई वडिलांचं नाव पण अगदी टाकलेलं नाहीये. एकाच ठिकाणून कुठून तरी ते फॉर्म भरलेले असू शकतात आणि कदाचित ते ऐनवेळी भरू शकलेल्या फॉर्मच्या मधले असू शकतात. ऑल इंडिया मेरिटवर मागच्या वर्षी विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजेस मिळत होते, म्हणजे नॅशनल लेवलच्या काउन्सिलिंगमधनं. अशा विद्यार्थ्यांना आता सहाशे चाळीस गुण असून सुद्धा ते मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे जो मेरिट नंबर सहाशे दहा मार्कांवर विद्यार्थ्यांचा होता, आता तो सहाशे चाळीस पंचेचाळीस या मार्कांवर गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला मिळालेले मार्क बघून जेव्हा आनंदित झालेले जे विद्यार्थी आणि पालक होते, त्यांनी जेव्हा त्यांचा नॅशनल रँक बघितला तर त्यांचा प्रचंड हिरमोड झाला. हे सगळं बघून देश पातळीवर सर्व संस्था आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या ज्या काही क्लासेस असतील, एन जी ओज असतील, इंडिव्हिज्युअल विद्यार्थी आणि पालक असतील, यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे, काहींनी पी I L लावलेली आहे आणि त्याच्यामुळे काहींनी एन टी एकडे त्याची एकूणच हे पाठवलेली आहे, त्या नोटीस त्यांना दिलेली आहे, त्यांना अवगत करून दिलेलं आहे की हे सगळं चुकीचं होत आहे. परंतु सर्वांची एकंदरीत भावना अशी आहे की ही परीक्षा पुन्हा व्हायला पाहिजे, कारण हा एकंदरीतच गुणवाढीचा प्रकार जरी एन टी एने सांगितलं की पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांच्या पुरता मर्यादित आहे, तरी त्याची व्याप्ती खूप मोठी असल्यामुळे हा निकाल असा मोठ्या प्रमाणावर लागलेला आहे आणि या निकालाच्या साठी एकंदरीतच एन टी एची कार्यपद्धती जबाबदार झालेली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुण्याची. पहिल्यांदाच खासदार झालेले मुरलीधर मोहोळ यांना केंद्रात मंत्रिपद मिळालंय. केंद्रात महत्वाच्या मंत्रिपदावर असलेले अमित शहा यांच्या मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद मोहोळ यांना देण्यात आलेलं आहे. पण या खात्याचा पुणे शहराला काय फायदा होणार आहे, तसंच आगामी काळात याचे राजकीय वर्तुळात काय परिणाम होऊ शकतात, याचं थोडक्यात विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या कार्यकारी संपादिका शीतल पवार यांनी. ऐकूयात.
पुणे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांची केंद्रीय मंत्रिमंडळात पहिल्याच टर्ममध्ये वर्णी लागली. काल झालेल्या शपथविधीमध्ये मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ ग्रहण केली. काल सर्वांचा शपथविधी पार पडला आणि आज संध्याकाळी खातेवाटप जाहीर झालं. यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना नागरी हवाई वाहतूक आणि सहकार या दोन खात्यांची राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. पुणे शहराचे खासदार म्हणून आणि पुण्यातला प्रलंबित विमानतळाचा प्रश्न लक्षात घेता मोहोळ यांना मिळालेलं नागरी हवाई वाहतूक खातं पुण्यासाठी लाभदायी ठरेल अशी चर्चा आज दिवसभरात आपल्या कानावर ऐकायला मिळते.
मुरलीधर मोहोळ यांना मिळालेलं दुसरं खातं म्हणजे सहकार. भाजपची ह्या लोकसभेमध्ये झालेली पिछेहाट, मराठा समाजाचा ओढवलेला रोष आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये सहकाराचा असलेला प्रभाव बघता मराठा समाजाच्या नेत्याला सहकारामध्ये राज्यमंत्रीपद मिळणं ही भाजपच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. या निमित्ताने मुरलीधर मोहोळ यांना अमित शहा यांच्या म्हणजे जे प्रमुख खातं अमित शहा यांच्याकडे आहे सहकाराचं, त्या खात्याचे राज्यमंत्री म्हणून कारभार बघायला मिळणार आहे. त्यामुळे मोहोळ यांच्यासाठीही ही सुवर्ण राजकीय संधी असणार आहे. आपल्याला मिळालेल्या जबाबदारीला ते पुढे कसं नेतात यावरच भाजपचं महाराष्ट्रातलं आणि मोहोळ यांचं भविष्यातलं राजकारण अवलंबून असेल असे आज दिसते.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात महायुतीला मनसेनं बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर देशात एनडीएचं सरकारही स्थापन झालं. पण या सरकारच्या शपथविधी सोहळ्याला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे न दिसल्यानं चर्चा सुरू झाल्या आहेत. मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले आहेत की मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर लोकसभा निवडणुकीत आमचे कार्यकर्ते राबले आहेत. त्यामुळे दिल्लीत एनडीए सरकारच्या शपथविधीसाठी आम्हाला आमंत्रण मिळालं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. मनसे हा एनडीए मधला घटक पक्ष नाहीये, त्यामुळे दिल्लीतल्या एनडीएच्या समन्वय बैठकीला आम्हाला बोलवणं अपेक्षित नव्हतं. आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊ, आमचे कार्यकर्ते महायुतीसाठी राबत होते, निमंत्रण आलं असतं तर कुठे दिसलं असतं. मोठं अपयश आल्यानं महायुतीचे नेते आमंत्रण देण्यात विसरले असावेत. आपल्याच लोकांना आमंत्रण देण्यासाठी विसरतात. मैत्री जपणारी पिढी आता भाजपमध्ये संपलीये. गरज असल्यावर उंबरठे झिजवायचे आणि काम झाल्यावर दार लावायचं, याचे परिणाम त्यांनी लोकसभा निवडणुकीत पाहिलेत. आमची त्यांच्यासोबत युती नव्हती, आमचा फक्त नरेंद्र मोदी यांना पाठिंबा होता. पुढे राज ठाकरेंच्या निमंत्रणावर बोलताना ते म्हणाले की राज ठाकरेंना निमंत्रण होतं की नाही हे फक्त स्वतः राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसच सांगू शकतात. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. अगोदर एक दिवसीय आणि आता टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धेच्या निमित्तानं भारत पाकिस्तान संघ गेल्या सहा महिन्यात दुसऱ्यांदा आमने सामने आले आहेत. पण आता पुन्हा हे दोन संघ कधी एकमेकांविरुद्ध खेळणार असा प्रश्न विचारला जात होता. तर आता मार्च दोन हजार पंचवीस मध्ये लाहोरमध्ये या दोन संघात पुढचा सामना होऊ शकतोय. पुढल्या वर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यात चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानमध्ये नियोजित करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी पाकिस्तान क्रिकेट मंडळानं स्पर्धेच्या कार्यक्रमाचा ड्राफ्ट I C C कडे सादर केलाय. त्यात त्यांनी भारत पाक सामना लाहोरमध्ये नियोजित केलेला आहे. एकोणवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च असा या स्पर्धेचा कालावधी असू शकेल.
यात आठ संघांचे पंधरा सामने होतील. लाहोरसह कराची आणि रावळपिंडी या सामन्यांची ठिकाणं प्रस्तावित आहेत. परंतु पाक मंडळानं नियोजनाचा कितीही प्रस्ताव तयार केला असला तरीही भारतीय संघ पाकमध्ये या स्पर्धेसाठी खेळण्यास जाणार की नाही हा प्रश्न मोठा आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सलमान खान याला मुंबई उच्च न्यायालयाकडनं मोठा दिलासा मिळालाय. अनुज थापनच्या कोठडीतल्या मृत्यू प्रकरणात सलमानचा कुठलाही संबंध दिसून येत नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. याचिकेतल्या प्रतिवादी म्हणून असलेलं सलमानचं नाव वगळण्याचे निर्देश सुद्धा याचिकाकर्त्यांना देण्यात आले आहेत. सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार प्रकरणी अनुज थापनला पोलिसांनी अटक केली होती. त्यानं पोलीस कोठडीत असताना गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला. तिथून त्याला रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र उपचारांदरम्यान त्याचा मृत्यू झाला. अनुजला कोठडीत पोलिसांनी मारहाण केली असा आरोप करत त्याची आई रीटा देवी यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अनुजच्या कोठडीतल्या मृत्यूची सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी याचिकेतनं करण्यात आली होती. मात्र या प्रकरणाच्या सुनावणीवेळी खंडपीठानं रीटा देवी यांना याचिकेतल्या सलमान खानचं नाव वगळण्याचे निर्देश दिले. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.